कसं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर maharastra congress पक्षाची गटबाजी चव्हाट्यावर आलेली. मुळात हर्षवर्धन सपकाळ हे congress पक्षाचे अधिकृत प्रदेशाध्यक्ष असले तरी त्यांचं अस्तित्व इतर नेत्यांना मान्य नाही म्हणून की काय, माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांचं पॅरलल प्रदेशाध्यक्षपद सध्या पक्षांतर्गत चाललेलं आहे. इच्छुक उमेदवार नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे हे बाळासाहेब थोरात त्याच्याकडे चालले. विजय वडेट्टीवार नागपूरमधून वेगळाच स्वतःचा अजेंडा चालवतात आणि म्हणून हर्षवर्धन सपकाळ सत्ताधाऱ्यावर तोंडसुख घेत असले, कधी कधी संघावर टीका करत असले तर मला असं म्हणायचं की हर्षवर्धन सपकाळ यांच्यापुढे पक्षांतर्गत आव्हान फार मोठं असून मनसेसोबत युती करायची का नाही हे कुठल्याही काँग्रेसवाल्याला कळायला गेले. congress गोंधळून गेलेली आणि राहुल गांधीचा आदेश maharastra congress सुद्धा आता पाळत नाही असं लक्षात आलंय, कारण तिघाचे तोंड तिन्हीकडे चाललेले दिसतात.